Manchar police ठाण्याच्या हद्दीत जीवनमंगल कार्यालयाच्या समोर एकलहरे गावच्या हद्दीत रस्त्याच्या बाजूला खेळत असलेल्या आई-वडिलांपासून लांब गेलेल्या मुलांना मंचर पोलिसांनी त्यांच्या आई-वडिलांचा शोध घेऊन सुखरूप त्यांच्या स्वाधीन केले आहे. दरम्यान कार्यतत्परता दाखवत सदर मुलांबाबत पोलीस ठाण्यात माहिती दिलेले जुन्नर तालुक्यातील गणेश कचरू खंडागळे, मनीषा गणेश खंडागळे यांचा सत्कार व सन्मान पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की हिवरे बुद्रुक तालुका जुन्नर येथील गणेश कचरू खंडागळे वय वर्ष 38 हे त्यांची पत्नी मनीषा गणेश खंडागळे हिला मंचर येथे उपचारासाठी घेऊन आले होते. रुग्णालयातील काम झाल्यानंतर घरी जात असताना त्यांना एकलहरे गावच्या हद्दीत दोन लहान मुले रस्त्याच्या बाजूला उभी असताना दिसली. ती रस्ता ओलांडण्याचा प्रयत्न करत होती. त्यामुळे गणेश खंडागळे यांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांना त्यांचा नाव पत्ता माहीत नसल्याचे समजले. त्यावेळी त्यांनी याबाबत मंचर पोलीस ठाण्याशी संपर्क साधून या ठिकाणी दोन लहान मुले रस्ता चुकली असल्याचे सांगितले. मंचर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी जात त्या मुलांना ताब्यात घेत मुलांच्या पालकांचा शोध सुरू केला. 4 तासानंतर त्या मुलांच्या पालकांचा शोध लागला. सदर मुले ही मंचर पोलीस ठाण्याच्या मागील बाजूला राहत असून त्यांचे कुटुंबीय सफाई कामगार म्हणून काम करतात. यापैकी रोहन सीताराम वाघमारे वय वर्ष 2.5 याची आई जनाबाई सीताराम वाघमारे वय वर्ष 30 यांच्या ताब्यात दिली आहे. तर दुसरा निखिल मंगेश मुकणे वय वर्ष 4 याला त्याची आई सोनाली मंगेश मुकडे वय वर्ष 25 यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता सदर मुलांची आई या कपडे धुण्यासाठी बाहेर गेले असता ही मुले खेळता खेळता एकलहरे गावच्या हद्दीत गेले असल्याचे सांगण्यात आले. पोलिसांनी दोन्ही मुलांची ओळख पटवून त्यांना त्यांच्या आईच्या ताब्यात दिले आहे. या मुलांबाबत माहिती देणारे गणेश कचरू खंडागळे व मनीषा गणेश खंडागळे यांचा मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बडगुजर, पोलीस सब इन्स्पेक्टर धनवे यांनी सत्कार व सन्मान केला आहे. या मुलांच्या पालकांचा शोध घेण्यासाठी police constable Mane, police constable Moghe, महिला पोलीस कॉन्स्टेबल गाडगे, मिंडे, शेळके, कराळे, किरवे यांनी विशेष परिश्रम घेतले आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.